तुम्ही जेव्हा आयुर्वेदिक औषधं वैद्यांकडून घेता त्यावेळेला आम्ही वैद्य लोक तुम्हाला पथ्य सांभाळा किंवा खाण्यापिण्यात हे नियम पाळा, हे खाऊ नका, हे टाळा असं सांगतो. हे असं पथ्य पाळलं तर आजार लवकर बरे होतात, औषधांची फार गरज लागत नाही असं आयुर्वेदातच सांगितलं आहे. आणि शिवाय जर पथ्य पाळलंच नाही तर मात्र औषधांचा काहीही उपयोग होणार नाही असं सुद्धा आयुर्वेदानं सांगितलेलं आहे. पथ्य म्हणजे थोडक्यात ज्या गोष्टीमुळं आपल्याला आजार झाला आहे त्या गोष्टी टाळणं. हे पथ्य आजारानुसार जसं बदलतं तसं वयानुसार, बाहेरच्या वातावरणानुसार, तुमच्या डेली वर्क शेड्यूलनुसार आणि तुमच्या प्रकृतीनुसारसुद्धा बदलणारं असतं. आजारातून लवकर बरं व्हायला ते जसं मदत करतं तसंच पुन्हा आजारी पडू नये यासाठी सुद्धा ते उपयोगी ठरतं. म्हणूनच आपण घेत असलेल्या ट्रीटमेंटचे पूर्ण व्यवस्थित रिझल्ट जर हवे असतील आणि आजारातून लवकर बरं व्हायचं असेल आणि परत आजारी पडायचं नसेल तर तुमच्या वैद्यांनी सांगितलेलं पथ्य नक्की पाळा. याविषयीचाच एक व्हिडिओ मी यापूर्वी आपल्या चॅनलवर पोस्ट केला आहे, तो अवश्य बघा. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आयुर्वेद, आहार, आरोग्य, व्यायाम या सगळ्यांविषयी माहिती देणारं आपलं स्वरूप आयुर्वेद हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. स्वस्थ रहा, आनंदी जगा. धन्यवाद.